हा कडबा कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपलब्ध आहे म्हणजे?
हे आपलं खिलार गुरांसाठी, अं, जर्शीला फॅट वाढण्यासाठी, अं, अंगावर चमक राहण्यासाठी जनावरांच्या एक नंबर कडबा आहे, फायदेशीर आहे.
बर. बर. बर, हां. हा कडबा फायदेशीर आहे आपल्याकडं.
हां.
बरं, आता मित्रांनो, मी राम शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलेलो आहे मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर इथं आलेलो आहे आणि दत्तात्रय बाळू अवताडे यांच्या मी रानामध्ये उ- सध्या उभा आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा त्यांच्यापाशी कडबा वीस हजार हा कडबा अ, विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि आणि पूर्णपणे माहिती मी मालकांची घेणार आहे. आणि ज्यांना कोणाला कडबा अ, तुम्ही घेण्यासाठी इच्छुक असाल, मी मालकांचा स्क्रीनवर नंबर पण देणार आहे आणि शेत शिवार न्यूजच्या माध्यमातून या मी कडब्याचा ग्राउंड रिपोर्ट करून तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पूर्ण
दत्तात्रय बाळू अवताडे.
अं, तुम्ही आत्ता जे हे कडबा आहे टोटल तुमच्या रानात, हा किती एकरमध्ये आहे कडबा?
हा हा एक अं, वीस पंचवीस एकर असेल.
बर, किती निघालाय तरी टोटल कडबा सगळा?
वीस वीस हजार आहे का?
वीस हजार कडबा आहे.
वीस हजार कडबा.
आणि तरी सरासरी एक अं, शेकड्याचे काय दर होतील तुमच्याकडे कडवे?
शेकड्याचे दर आमच्या इकडे बघा जातील अं, एक जाईल की सोळा सतराशे रुपये शेकडा.
बरं, आणि तरी साधारण हजार पेंड्याचे किती होतील काय?
सतरा हजार रुपये.
बरं, एक पेंडी जरी केवढ्याला धरताय तुम्ही?
एक पेंडी जाते आम्ही सतरा रुपये, सोळा रुपये.
बरं, एक पेंडी सतरा ते सोळा रुपये जरा रेट जास्त वाटत नाही का आपल्याला?
रेट जास्त म्हणजे काय असं माहिती आहे का, हे आमच्याकडे ते शेकड्यावर कडबा काढत नाही ते.
हां. बरं, हां.
आमच्याकडे घरगुती कडबा काढला जातो.
बरं.
ही पेंडी बघा, आणि शेकड्यावर कसं होतं, याच्या नेहमीच पेंडी येते.
बरं, आता या पेंडीमध्ये काड्या किती असतील तरी तुमच्या अंदाजानं?
ह्या पेंडीमध्ये आता काड्या असतील की एक पन्नास भर काड्या असतील की पन्नास साठ.
पण पन्नास साठ काड्या असतील.
हो.
हे वाण कुठला आहे काय?
हा देशी ज्वारीचा कडबा आहे.
जी देशी ज्वारीचा कडबा आहे का?
देशी ज्वारीचा कडबा.
तरी ज्वारीचे काय रेट आहेत आपल्या मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे असं मानला जातो. काय दर आहे तरी ज्वारीचा?
अं, ज्वारीचे आमच्याकडे चालू आहे की प- पाच हजार रुपये क्विंटल.
पाच हजार क्विंटल.
हा.
आणि समजा एका शेतकऱ्याचा फोन आला तुम्हाला, तर तुम्ही घरपोच करता का तुमच्या शिवारामध्ये येऊन घेऊन जायचं?
अं, ज्वारी आम्ही घरपोच करत नाही.
बर.
ज्वारी आमच्या घरीनच येऊन त्यांना न्यावं लागेल.
बर.
कडबा तेवढा आम्ही घरपोच करू शकतो.
बर, त्याचे रेट म्हणजे तुम्ही जास्त लावता का?
जास्त हा, त्याचं कसं आहे आपलं कडबा त्यांना जर समोर पोच करायचा म्हणला, त्यांचं गाव कुठलं, लोकेशनवर, त्यांच्या लोकेशनवर त्याचा दर, हा त्याचा दर निश्चित होईल.
हां. हां. बरं, हां हां. अंतर कितीवर असते ते? बरं, मग रेटमध्ये जर कमी जास्त होतील पण?
रेटमध्ये कमी जास्त होईल, काय त्याचा अडचण नाही. फक्त लोकेशन कुठं आहे त्यांचं त्याच्यावर अवलंबून दर राहिला कडब्याचा पोच करायचा म्हणलं तर.
बरं.
आणि इथं येऊन जर घ्यायचा म्हणलं तर त्यांना मग सोळा सोळाशे रुपये, सतराशे रुपये शेकडा चालूच आहे.
बरं, ठीक आहे. आपला पत्ता सांगा हे पूर्ण.
अं, मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरं, आपला मोबाईल नंबर, चालू नंबर द्या.
त्र्याण्णव सत्तर वीस त्रेपन्न पंच्याहत्तर.
हां. हां. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आत्ता मी मालकाची पूर्णपणे या कडब्याची माहिती घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि यांच्या या शिवारामधला हा कडबा आहे आणि कडबा हा पूर्ण काळ्या मातीतला आहे, तुम्ही बघून घ्या. आणि चांगले अ, त्यांनी वाण पण सांगितलेलं आहे ज्वारीचं कुठलं आहे ती. आणि भरपूर स्टॉक यांच्याकडे शिल्लक आहे. कोण शेतकरी इच्छुक असतील कडबा घेण्यासाठी तर त्यांनी मी स्क्रीनवर या मालकांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करून हा कडबा घेऊ शकता.
शिवाजीराव पांडुरंग ठेंगील, मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरं, आपला पत्ता? बरं, आता आपण मी तुमच्या शिवारामध्ये आत्ता आलेलो आहे आणि तुमच्या या टोटल किती रानामध्ये किती कडबा निघालेला आहे?
कडबा माझा निघाला एक वीस हजार.
बरं, किती एकर रानामध्ये?
हे जवळजवळ बा पंचवीस बावीस चोवीस एकरात निघाला.
चोवीस एकरात किती निघालाय?
वीस हजार निघाला.
वीस हजार कडबा निघालेला आहे. आता सध्या वीस हजार उपलब्ध आहे का काय गेला यातला?
नाही, जनावराला काय लागतो, काय बा विकायचा थोडाफार असं ते.
बरं बरं. आता ही जो ही जी ज्वारी आहे म्हणजे हे वाण कुठलं आहे ह्याचं?
ही पस्तीस एक मालदांडी आपली जुनी ज्वारी आहे आमची मंगळवेढ्याची, मालदांडीच म्हणते याला.
पस्तीस एक मालदांडी. बरं, आता ही जी तुम्ही पेंडी घेतलेली आहे ही सगळे पेंडे तुमच्याकडे असे एवढ्या मोठ्याच आहेत का?
हे पूर्ण असा येणार जरासं काय त्यात फरक नाही.
बरं, ठीक आहे. तरी एका पेंडीमध्ये साधारण किती काड्या असतील तुमच्या माहितीनं?
काड्या तशा सांगता येत नाही, पण काय पिंडी भरपूर कडबा जड आणि एक नंबर माल खायला ही बा न याचा कडबा.
बरं, तरी ज्वारीचे काय रेट आहेत आपल्या मंगळवेढ्यात?
ज्वारी बघून आहे, ज्वारी आमच्यात तशी तीन ते चार हजाराच्या आत देत नाही, ती परवडतच नाही. यावर्षी त्याला लय खर्च आला यावर्षी, एक रुपयाच राहत नाही आम्हाला शेतकऱ्याला.
बर
दोन रुपये लमा दोन क्विंटल ज्वारी लमानाने घेतली, दोन पोती सोळा पाहिजे ना.
बर
आता इथं काय शेतकऱ्याला राहणार आहे मला सांगा. याला दर वीस पंचवीस हजार रुपये आला तर शेतकऱ्याला फायदा होईल, नाही तर काय उपयोग नाही.
बर, ठीक आहे. आता तुमच्याकडं वीस हजार कडबा उपलब्ध आहे म्हणता तुम्ही, तरी एक साधारण शेकड्याचे काय दर होतील?
होय, शेकडा आता ही परवडतच नाही. सतरा अठरा एकोणीस वीस शेवट त्याच्यात मग मुंडेवाडीला कडबाच कोण देत नाही.
बर
कडब्या परवडत बी नाही देऊन, कडबा बी तसा आहे पुऱ्या मापाचा कडबा.
बर, तरी एक पेंडी केवढ्याला धरेल तुम्ही?
ही सतरा अठरा एकोणीस वीस हे तीन चार असे हा वीस हजारापर्यंत चालतोय.
सतरापासनं रेट चालू आहे. बरं, तरी एखाद्या शेतकऱ्यांनी असू द्या, कोणा अजून एक कोण तर असू द्या, तुम्हाला फोन केला तर तुम्ही किमतीमध्ये काही चढ उतार करचाल का कमी जास्त?
हा होतो की थोडं बाराशे पाचशे हजार काय त्याला शेतकऱ्याचं शेतकऱ्यानंच घेऊन जाणं, फक्त दुसरं कोण घेणार आहे आमचा कडबा राजे.
बरं, ठीक आहे. हा सगळा कडबा तुमच्या काळ्या मातीचाच आहे ना?
हा काळ्या मातीतला प बिन पाण्याचा कडबा, एक नंबर कडबा, खाण्यासारखा, ज्वारी खाण्यासारखी.
बरं, ठीक आहे. आपला नाव सांगा परत एकदा आणि मोबाईल नंबर.
शिवाजीराव पांडुरंग ठेंगील, मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, एक्क्याण्णव शेहेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणीस नव्याण्णव.
माल हां हां हां. बघून घ्या मित्रांनो, तुम्ही आत्ता मालकांनी पूर्णपणे माहिती या कडब्याची यांच्या रानातली पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि ज्यांना कोणाला शेतकरी कोण ज्यांना कडब्याची गरज असेल तुम्ही डायरेक्ट मालकांसोबत संपर्क साधू शकता. आणि कडब्याची घरपोच सोय आहे का आपली कशी?
होय, तशी पोरं आहे ती आमच्यातली, बाण आहे ती, काय नाही तुम्ही फोन केला तर तुम्हाला ते नंबर देतो, बोला.
बर
भरणारे आहे ते, नेऊन पोच करणारे आहे ते, कठोर बी नाही काय त्याला.
बरं, ठीक आहे. ज्यांना कोणाला हा कडबा घ्यायचा असेल तुम्ही डायरेक्ट मालकांसोबत कॉन्टॅक्ट करून हा कडबा त्यांनी योग्य किमतीमध्ये तुम्हाला लावतो म्हणून पण सांगितलेले आहेत. वीस हजार कडबा यांच्यापाशी उपलब्ध आहे. हा बघून घ्या, हा सगळा कडबा यांच्या रानातलाच आहे. तर जेणेकरून मी यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि डायरेक्ट तुम्ही मालकासोबत कॉन्टॅक्ट करून कडबा हा घेऊ शकता. एकच मिनिट.